पार्किंग आहे. महाराजांनी या आकारमधनं बसवलेला आहे.
तर मित्रांनो, तळोजामध्ये योगीनगर आहे, धोंडली गाव आहे. तर इथे आहे श्री स्वामी समर्थ मठ मंदिर. आतलाही लुक दाखवतो, काही प्रश्नांची उत्तरं तिथनं आपल्याला मिळतील. परमपूज्य योगीराज गुरुवर्य श्री यशवंत महाराज आहेत आणि त्यांच्याकडनं ह्या देवस्थानाची संपूर्ण माहिती घेऊया. काय कृपा प्रसाद होतो तो आम्ही बघतो, कारण खूप लोकांनी कमेंट्स केलेले आहे. आज योगायोग असा आला आहे की मी काळभैरवचाही व्हिडिओ केला आहे जो दहिसरला आहे, आणि त्याच्यानंतर हे तळोजाला येऊन मी योगीनगरमध्ये आहे धोंदळी, तर इथे जो स्वामी समर्थांचा मठ आहे. बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्याचे प्रश्नाची उत्तरं मिळतात, मग भूत भविष्य वर्तमान काळ असो, तर त्यासाठी इथे लोकं खूप श्रद्धेने येतात. तर हेही दाखवतो आहे, ह्या साईडला आला तर नक्की या. तर मित्रांनो, नदीच्या अगदी किनारी असलेला स्वामी समर्थांचा मठ आहे आणि ही जी स्थळदर्शिका आहे ती बघा. श्री गणपती मंदिर, श्री दत्त नवनाथ मंदिर, शिवमंदिर, मुक्तेश्वर, यज्ञमंडप, सभामंडप, श्री स्वामी समर्थ कुटी, ध्यान मंदिर, औदुंबर वृक्ष, विहीर, गौशाळा, शौचालय, स्नानगृह, नदीपात्र अशी संपूर्ण इथे व्यवस्था आहे. बाजूलाच नदी आहे. आतलाही लुक दाखवतो. हे बघा, खूप सुंदर अशी आहे. थोडंसं आतमध्ये आहे. इथला मी जे लोकेशन आहे तेही मी त्याची लिंक देतो आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डायरेक्ट येऊ शकता. इतकं सुंदर मंदिर आहे बघा. तर मित्रांनो, ही जी समोर दिसते ती विहीर आहे. त्याच्या पाठी जी प्रदक्षिणेसाठी जागा आहे, म्हणजे महाराज स्वतः येऊन तिथे बसतात आणि ज्यांचं दुःख निवारण करायचं आहे किंवा जे काही त्रास असतील, जर त्यांनी सांगितलं प्रदक्षिणा करायची तर इथे प्रदक्षिणा करायला सांगतात. त्याचप्रमाणे पाठच्या साईडला तो स्वामींचा मठ आहे. त्याच्यानंतर इथे जो आहे ते स्वतः महाराज इथे बसतात, म्हणजे दरबार आहे. ते कुठलं मंदिर आहे?
ते नवनाथ मंदिर, शिव मंदिर,
तसंच जे समोर दिसतंय व्हाईट कलरमध्ये, हाफ व्हाईटमध्ये, ते नवनाथ मंदिर आहे, शिव मंदिर आहे, सभामंडप आहे जो समोर दिसतोय, जवळून नंतर दाखवतो मी.
सभा मंडप, गार्डन आहे, गार्डन पण.
त्याशिवाय इथे बघा, इथे संपूर्ण गार्डनचा परिसर आहे. तर मित्रांनो, ही आहे स्वामी समर्थ कुटी, म्हणजे जी वास्तव्य असतं स्वामींचं ते इथे आहे. महाराज आराम करतायत, त्याच्यामुळे ते आल्यानंतरच मी तिथे एंट्री करेन, कारण त्यांच्या परमिशनशिवाय आत जाऊ शकत नाही. त्यानंतर इथेही स्थान आहे. हे बघा, फणस आले मस्तपैकी.
आणि इथे ध्यानमंदिर आहे, म्हणजे इथे ध्यानधारणा होते महाराजांची. आणि प्रदक्षिणा करायला सांगितल्यानंतर ही संपूर्ण प्रदक्षिणेची जागा आहे. अतिशय सुंदर असा परिसर आहे. आणि एक वैशिष्ट्य मित्रांनो असं आहे की या बाजूला जितकं आहे बघा, हे पुढे त्या गवत आहे, पण हे सगळं सारवलेलं आहे आणि पुढेही सारवलेलं आहे. त्याचा जो स्मेल आहे तो इतका सुंदर येतो आहे. ही संपूर्ण परिसर दाखवतो आहे. आणि त्या सभामंडप आहे जिथे महाराज प्रश्नाची उत्तरं वगैरे देतात. हे बघा, इथेही सारवलेलं आहे. ही संपूर्ण जागा आहे. नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो मी तळोजा गावी आहे आणि तिथे असलेलं योगीनगर धोंडली या गावात आहे. तिथे स्वामी समर्थांचा सुंदर असा मठ आहे. त्याशिवाय ह्या गादीवर असलेले यशवंत महाराज खूप प्रसिद्ध आहेत. आणि बरेच लोकांचे मला कॉमेंट्स होत्या की मुंबईच्या ठिकाणी अशी एखादी स्थळ किंवा अशी जागा दाखवा की जिथे आमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर भूत, भविष्य, वर्तमान याच्यात अडकलेल्या लोकांसाठी किंवा जे काही प्रॉब्लेम्स आहेत, कंटाळलेले आहेत लोकं आजाराने किंवा काही विविध त्यांच्या प्रॉब्लेम्समुळे, तर इथे 100% त्याचा इलाज होतो आणि प्रश्नाची उत्तरं महाराज देतातच देतात. दर गुरुवारी इथे महाप्रसाद असतो दोन्ही वेळेसाठी, अगदी मोफत आहे. ज्या भाविकांना इथे देणगी स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात काही द्यायचं असेल तर इथे सेवेकरी म्हणून राहा आणि द्या. भरपूर इथे संपूर्ण सुव्यवस्था आहे, सुंदर असा मठ आहे. आणि यशवंत महाराजांची कीर्ती खूप मोठी आहे. त्यांच्या दोन बहिणी आहेत, ते इथे सेवेकरी आहेत. बरेच असे तुमचे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं फक्त महाराज देऊ शकतात. आणि हे स्थळ इतकं शांततेत आहे. इथला जे लोकेशन आहे त्याची मी लिंक देतो आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही इथे नक्की या, तुमची प्रश्नाची उत्तरं नक्की मिळतील. कारण मला बरेच लोकांची कमेंट्स होती की इथे मुंबईमध्ये की जे आम्हाला जवळपास पडेल, की जिथे आमचं काही टेन्शन्स आहेत, काही प्रश्न आहेत, ते आम्हाला त्याच्यात सॉर्ट आऊट करून मिळतील, अशी एखादं स्थळ जागा दाखवा. ती आज इथे आलेलो आहे. मला स्वतःला बरं वाटलं आल्यानंतर इथे. आणि खूप सेवाभाव आहे इथे. महाराज असलेल्याची अनुभूती होते. त्याशिवाय जी आपल्याकडे पद्धत आहे सारवण्याची ती मला इथे दिसली. आणि जे स्थळ आहे त्याच्यामध्ये सारवून जे स्थळ केलेलं असतं तिथे मोठी पॉवर असते. त्याशिवाय ध्यानधारणा इथे व्यवस्थित होते. खूप स्वच्छतेत असलेलं हे असं मठ. जर ह्या साईडला आला तर नक्की या. अगदी मुंबईपासून जवळ आहे, जास्त वेळ लागत नाही यायला. तास दीड तासाचं अंतर आहे. कार असेल तर वेल अँड गुड. लोकेशनला जरा डिस्टर्ब करतो रस्ता, पण थोडं मॅनेज करा आणि इथपर्यंत या तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे नक्की मिळतील. असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. होय महाराजा. तर मित्रांनो, हे जे समोर दिसतं आहे ते महाराजांचं ध्यान मंदिर आहे आणि बाजूला जे आहे ते औदुंबराचं झाड आहे. आणि 7 प्रदक्षिणा महाराज इथे जे भक्तगण येतात किंवा ज्यांचे काही प्रश्न असतात 7 प्रदक्षिणा करावेच लागतात. तर तीही जागा मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, सुंदर फणस धरलं आहे. त्याच्यानंतर हे ध्यान मंदिर आणि ही प्रदक्षिणेची जागा आहे. औदुंबराचं झाड आहे. हे बघा, इथे 7 प्रदक्षिणा कराव्या लागतात. त्याशिवाय इथे विहीर आहे. असं सुंदर असं. आणि ह्या जागेचं वैशिष्ट्य असं आहे की महाराज इथे येऊन ध्यानधारणा करतात, लोकांचे प्रश्न सोडवतात आणि इथे 7 प्रदक्षिणा करायलाच लावतात. आणि तसंच बाजूला कडुलिंबाचं झाड आहे. हे बघा, हे कडुलिंबाचं झाड आहे आणि अगदी बाजूला असलेले औदुंबराचं झाड. त्याशिवाय इतकी मोठी आणि वेगळे दगड आहेत बघा, हे त्या पूर्वीच्या काळी वापरल्या जायचं त्या टाईपमध्ये सुंदर विहीर आहे. हा बाजूचा बाहेरचा पूर्ण लुक आहे. अगदी शांततेत असलेलं हे असं स्वामींचा मठ आहे. हे बघा. तसंच मित्रांनो, इथे गौशाळा आहे. म्हणजे ज्यांना गौमातेचं जर समजा सेवा करायची असेल तर ते इथे येऊ शकतात. हे बघा, आणि हा संपूर्ण लुक आहे. आणि या स्थळाची म्हणजे स्वामींच्या एक छोटंसं देवस्थान असलेली त्याची जागेचं महत्त्व, कशाप्रकारे मठ बांधला जातो तेही तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, तर ही जी संपूर्ण जी भिंत आहे ती संपूर्ण मातीची आहे. त्याच्यानंतर इथे बांबूचं थोडंसं बांधकाम केलेलं आहे. आणि मेन याच्यामध्ये आत्मांनाही दाखवतो तुम्हाला की आत्मांनासुद्धा जर बघाल तर हे बघा, हे संपूर्ण शेणाने सारवलेलं आहे. म्हणजे हे मोस्टली गावच्या ठिकाणी दिसतं, कोकणात दिसतं, पण इथे संपूर्ण सारवलेलं आहे. त्याशिवाय भिंती संपूर्ण मातीच्या आहेत. महाराजांचं आसन आहे. त्याच्यानंतर इथे स्वामींची मूर्ती आहे. हे बघा. आणि कौलारू संपूर्ण घर आहे, म्हणजे सॉरी कौलारू मठ आहे हा स्वामींचा. आणि असा हा संपूर्ण याचा लुक आहे. म्हणजे इथे आल्यानंतर जो स्मेल आहे किंवा जो थंडावा आहे तो तुम्हाला अन्य कुठेही मिळणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या साईडला जितके पण मठ आहेत मोस्टली 99% की ज्याच्यामध्ये टाईल्स असतात, लाद्या बसवलेल्या असतात, ग्रेनाईट बसवलेले असतात, इथे तशा प्रकारचं काही नाही. हे बघा, संपूर्ण बांबू, संपूर्ण मातीच्या भिंतीत वर पडदे लावलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्या गावी जे कोकणात बोलतात चिवे, म्हणजे चिवारणीचे, ते बांबू लावून सजवलेलं आहे. जुन्याच खिडक्या आहेत, म्हणजे जुनी पद्धत जी होती दुपाकी त्या प्रकारे हे खिडक्या आहेत. आणि खूप शांत आणि थंड वातावरण आहे. बघा, हे तुम्हाला दाखवतो, इकडनं संपूर्ण गौशाळा दिसते. हे बघा, तर तुम्ही गोमातेचं पण इथे येऊन सेवा करू शकता.
तर ह्या स्थळाला नक्की भेट द्या. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो इथे आता थोडंसं काळोख आहे, जी सिस्टम असते म्हणजे या इथे महाप्रसाद असो किंवा मानसपूजा असो, पाद्यपूजा असो, नित्यपूजा असो, असे सगळ्या प्रकारचे जे पूजन आहेत ते इथे ह्या टायमिंगला केलं जातं. हा टायमिंग संपूर्ण नोट करून घ्या. श्री स्वामी समर्थ मठ, योगीनगर, धोंडकी, श्री नवनाथ सेवा मंडळ, गुरुवारचे विशेष कार्यक्रम. म्हणजे हे गुरुवारी स्पेशल कार्यक्रम होतात आणि दोन्ही टाईम महाप्रसाद असतो आणि अगदी फ्री आहे. तुम्ही येऊन सेवेकरी म्हणून सेवा करा, नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. आणि हे संपूर्ण त्यांचं जे त्यांनी महाराजांचा जो संदेश आहे तो याच्यात दाखवलेला आहे, तो नीट वाचा आणि ह्या स्थळाला नक्की भेट द्या. तसेच महाराजांचे इथे सगळी वस्त्र किंवा फेटे वगैरे सगळे जतन करून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर इथे यज्ञकुंड आहे, होम हवन होतात आणि म्हणजे जुनी असलेली ही त्यांची धुनीची किंवा यज्ञकुंड, होम हवन इथे केले जातात. आणि त्यात विभूती अजूनही आहे, पण आम्ही त्यांच्या परमिशनशिवाय हात लावू शकत नाही. तर ही बघा, आणि हा संपूर्ण मठाचा एरिया आहे. हा बघा, इथे महाराज बसतात, ती त्यांची गादी आहे. त्याशिवाय लोकांचं जो गुरुवारचा महाप्रसाद असतो तो इथेच केला जातो आणि खूप सुंदर असा महाप्रसाद. आज आमचं लक एवढं आहे की आज माहिती नव्हतं मला की एकादशी आहे आणि आल्यानंतर महाराजांचे जे बहीण आहेत दोन्ही पण, त्यांच्यातली एक बहीण जी आम्हाला भेटली, त्यांना रिक्वेस्ट केली की असं असं भूक लागली आहे, तर त्यांनी मस्तपैकी आज एकादशीची खिचडी दिली आम्हाला साबुदाण्याची. आणि ह्या साईडला आल्यानंतर बघा संपूर्ण बगीचा आहे. लहान मुलं जर तुमच्याबरोबर असतील तर त्यांनाही खेळण्यासाठी वगैरे खूप चांगलं साधन आहे इथे. त्याशिवाय मोठं ग्राउंड आहे, म्हणजे इथे तुम्ही थोडंसं वॉकिंग करू शकता किंवा निवांत बसू शकता. त्याचप्रमाणे तर मित्रांनो हे जे स्थळ समोरचं दिसतं आहे राईट हँड साईडला, जर मोठा यज्ञ किंवा होमहवन असेल तर इथे केला जातो तो. अतिशय सुंदर जागा आहे आणि मोठ्या स्पेसमध्ये असलेली जागा आहे. म्हणजे आल्यानंतर तुम्हाला थोडीशी विश्रांतीही घेता येईल. त्याच्यानंतर हे बघा होम हवनचं तुम्हाला मी जागा दाखवतो.
आणि 12 ज्योतिर्लिंग.
हे बघा, हे जी मोठी जागा दिसते आहे ती होम हवनसाठी आहे आणि तिथेच असलेली 12 ज्योतिर्लिंग आहेत तीही तुम्हाला दाखवतो. आणि मेन म्हणजे असं आहे की सिद्ध केलेली आहे ती, नुसती अशी स्थापन केलेली नाही आहेत, तीही तुम्हाला दाखवते बघा. नाही आहेत तीही तुम्हाला दाखवते बघा. श्री सोमनाथ, त्याच्यानंतर मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, त्याच्यानंतर केदारेश्वर, त्याच्यानंतर भीमाशंकर, त्याच्यानंतर काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, श्री वैद्यनाथ, श्री नागेश्वर, श्री रामेश्वरम आणि घृणेश्वर अशी 12 ज्योतिर्लिंग आहेत. हे बघा, संपूर्ण 12 ज्योतिर्लिंग जी सिद्ध करून इथे स्थापन केलेली आहेत आणि त्याचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जसं आत्ताच बोललो मी की मोठे होम हवन असतात किंवा यज्ञ असतात ते महाराज इथे करून घेतात. आणि म्हणजे त्या मागची जी काय एक प्रथा आहे किंवा त्याच्या मागचा जो काही इतिहास आहे किंवा ती जी रीत आहे ती महाराजांकडनं आपण जाणून घेऊ. आणि अशा प्रकारे पुढे जे आहे तसंच मित्रांनो इथे जी 3 मंदिरं आहेत आणि अतिशय सुंदर अशा स्थितीत आहेत ती दाखवतो तुम्हाला. हे बघा, श्री दत्त दरबार. हे बघा, खूप सुंदर मंदिर आहे आणि अशा टाईपची घंटा तुम्हाला क्वचितच दिसेल. खूप जुनी आणि प्राचीन अशी घंटा आहे बघा. अशा घंटा तुम्हाला सहसा दिसत नाहीत, साध्या असतात प्लेनमध्ये किती मोठ्या असल्या तरी. तर सगळ्या देवस्थानाची माहिती देतो आहे मी. हे बघा, हे जे आहे गणेशाची मूर्ती आहे आणि गणपती मंदिर आहे, संपूर्ण सजावट केलेली आहे, असं संपूर्ण मंदिर आहे. त्याच्यानंतर इथे बाजूला नवनाथांचं मंदिर आहे, तेही दाखवतो. हे बघा की इथे असलेलं हे नवनाथाचं मंदिर, त्याशिवाय तसंच बाजूलाही लेफ्ट हँड साईडला जे खंडोबाचं एक मूर्ती आहे आणि घोड्यावर विराजमान आहे. आणि कमंडलू ही संपूर्ण नवनाथांची तर ओळखच असल्यामुळे ती सांगायची गरज नाही, तर ही नवनाथाचं संपूर्ण मंदिर आहे. त्याशिवाय आता इथे आहे ते शंकराचं मंदिर आहे. हे बघा, शंकराचं मंदिर आहे आणि शंकराच्या मंदिराच्या बाजूला तुम्ही जर बघत असाल तर वेगळ्या प्रकारची डिझाईन तिथे स्थापित केलेली आहे. नागदेवता आहे. त्याच्यानंतर असलेलं हे संपूर्ण गाभारा आणि हे देवस्थान. तर या साईडचं बॅक साईडसुद्धा तुम्हाला दाखवतो मी की संपूर्ण जसं राईत बोलतो आपण, म्हणजे संपूर्ण जंगलात असं ते मंदिर आहे. आणि ज्यांना इथनं जर सुरुवात करायची असेल प्रदक्षिणासाठी तर इथे प्रदक्षिणा तुम्ही करू शकता. हे बघा, ही संपूर्ण अशी जागा सोडलेली आहे प्रदक्षिणासाठी. तर तुम्ही इथे येऊन तीही तुमची मनोकामना पूर्ण होईल. समोरच आपल्या महाराजांचा मठ आहे आणि जी काही गोष्टी प्रश्न उत्तरं होतात किंवा त्याच्यावर इलाज होतात, त्याचा उपचार केला जातो, ते महाराज तिथे बसून गादीवर सांगतात. जर मित्रांनो कोणाला अन्नदानासाठी जर दान करायचं असेल तर योगीनगर धोंडली आणि या ट्रस्टचं संपूर्ण नंबर देतो आहे मी किंवा याच्यात आहे, तुम्ही नोट करू शकता. व्यवस्थापक श्री नवनाथ सेवा मंडळ. तर काही तुम्हाला डोनेशन द्यायचं असेल, देणगी द्यायची असेल तर या नंबरवर कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. तर मंडळी, महाप्रसादाचा जो इथे प्रसाद तयार होतो तो या चुलीवर होतो. 4 चुली आहेत, त्याशिवाय त्या साईडलाही रूम आहे, तिथेही किचन आहे आणि इथे संपूर्ण जेवणाची तयारी होते, जो महाप्रसाद असतो गुरुवारी त्यासाठी.